नमस्कार, मी दिवाकर पुंडलिकराव कांबळी, राहणार शिरसी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर. हे ट्रॅक्टर मला जवळपास 9 महिने झाले घेतलेला. यापूर्वी चारक गाड्या 2 एक महिन्यामध्ये जवळपास, आता मी जानेवारी डिसेंबरमध्ये गाडी घेतली. मागच्या वर्षीला नोव्हेंबरमध्ये गाड्या 2-3 गाड्या आल्या शिरसीमध्ये. मला माझी दुसरी गाडी घ्यायची इच्छा होती, जॉईन डेअर वगैरे, पण मला बाकी शेतकरी सांगितले का गाडी जॉईन डेअर वगैरे घेण्यापेक्षा आपली कुबोटा गाडी घे 5502. ही गाडी घेण्यामागं उद्देश म्हणजे असा आहे की गाडीचं मेंटेनन्स अजूनपर्यंत मला आलं नाही, 9-10 महिने झाले तर. आणि काम पण छान करते गाडी. बाकी गाड्या तुलनेमध्ये जे जसं 5 एकर आपल्याला नांगरणी करायची आहे, तर ही गाडी तेवढ्याच वेळामध्ये तेवढ्याच डिझेल कंजम्पशनमध्ये 6 एकर नांगरणी करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चालवायला पण खूप छान गाडी आहे. ड्रायव्हर लोकांना आपण म्हटलं का बाबा माझ्याकडे दुसरी गाडी आहे एक महिंद्रा, तर ती गाडी नाकारून ही गाडीवर पहिले ड्रायव्हिंग करतात. म्हणजे खूप इझी आहे आणि गिअर पण सॉफ्ट पडतात, जसे की कारसारखे. स्वतः मी पण गाडी चालवतो ही, तर मला ती माझ्याकडे दुसरी गाडी आहे महिंद्राची, ती गाडी चालवण्यापेक्षा मला हिला गाडी चालवायचं चांगलं वाटते. आणि बाकी एकंदरीत तर ठीकच आहे. जसं घाटा वगैरे जर जर चढवायचे राहिले तर बाकी गाड्याला थोडंसं ताकद जास्त लागते, पण हिला काही जास्त ताकद लागत नाही. बाकी शेतकऱ्यांना मी अशी या प्रकार सजेशन करील की जर गाडी जर घ्यायची, ट्रॅक्टर जर घ्यायचं जर झालं तर कम्पॅरिझनमध्ये तुम्ही एकदा तरी कुबोटाची शोरूम आहे उमरेडला, RR form यांची, तर तिथे जाऊन भेट द्यायला पाहिजे. आणि जर गाडी घ्यायची जर जर झालं तर नाकारता येत नाही ही पण गाडी घ्यायला बाकी गाड्या तुलनेमध्ये. नमस्कार.